तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या राज शेतकरी राज यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज अ, राजूरच्या बाजारामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, आजचा राजूरचा बाजार एक नंबर असा भरलेला आहे. आणि आज पण मित्रांनो राजूरच्या बाजारामध्ये नागोरी बैल जोडी या खूप जास्त प्रमाणात आलेल्या आहे. हे नागोरी बैल जोडी बघू शकता मित्रांनो तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या अशा नागोरी बैल जोड्या मित्रा मित्रांनो बाजारामध्ये. ज्यांना नागोरी बैल जोडीची आवड आहे मित्रांनो, त्यांनी राजूरच्या बाजाराला एकदा नक्की भेट द्या. आणि आजचा राजूरचा बाजार बघू शकतो मित्रांनो कशा प्रकारे भरलेला आहे. आणि आजच्या बाजारामध्ये मित्रांनो सर्व प्रकारचे अ, बैलजोड्या आलेल्या आहेत, नागोरी, खिल्लार, गावरान. हे तुम्ही जे बघताय मित्रांनो हे समोर हे सगळे नागोरी वासरे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही जे वासरं बघताय ते पूर्ण नागोरी वासरे आहेत मित्रांनो, पूर्ण बाहेरून आणलेले वासरे आहेत मित्रांनो हे. तर मित्रांनो अ, आजच्या राजूरच्या बाजारामध्ये तुम्ही हळीची बैलजोड बघू शकता मित्रांनो, अ, मोठ्या मापाची बैलजोड आहे. भैया कुठलची जोड?
तुपेवाडी.
तुपेवाडीची. भैया जा- बैलांची जात कोणती आहे?
जातचे हळीची.
हळीची.
हो.
भैया जोड दाताला कशी आहे?
सहा सात.
सगळ्या कामाला चालू आहे भैया, हाणून भेटेल ना?
हो, साऱ्या कामाला चालू आहे. हो, आणून भेटेल.
काय किंमत सांगता भैया त्याची?
एक लाख तीस हजार रुपये सांगताय.
लाख तीस हजार. कुठं लोक द्यायचे भैया तरी पण?
एकवीसला देऊ फायनल.
मोबाईल नंबर सांगा भैया तुमचा.
शहाऐंशी एकोणसत्तर एकोणऐंशी दहा ब्याण्णव.
एकोणऐंशी हा सांग दहा ब्याण्णव. बैलजोड बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे, मोठ्या मापाची बैलजोड आहे मित्रांनो.
ही बैलजोड बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. पूर्ण कामाची पण गॅरंटी भेटेल. भैया एवढी एकच बैलजोड आहे का रे? एकच बैलजोड आहे का? ती एक आहे. त्याची काय किंमत आहे भैया? ऐंशी हजार. ते दाताला कसे? दोन दात आहे दोन्ही पण दोन दात आहे का?
तुमच्याच गाडीत, अरे तुमच्या गाडीला भाडं बी, तुमच्या गाडीला भाडं बी पैसे मधून घ्या. जाऊ दे ना.
त्याची पाहुणे
तुमच्या गाडीला भाडं चालेल हा तुम्ही माझ्या दुसरा नवरा भेटला असं नका करू.
तीस तीस तीस
पैसे गेले गेले घ्या.
आठ
आमचं दैव दोन उलट्या द्या.
नाही नाही सात किलोमीटर पस्तीस.
गाडी तुमची पुन्हा साठ किलोमीटर तेच तर म्हणलं. काय होत आता माझं आता होते का हो माई काय बा पाटील, बोला ना पाटील, गलती का आमची?
हा काय काय काय
आणि सारे पुन्हा हजार मी एका मिनिटात वाढवलं, म्हणलं काहीच नाही तरी आता हे पाच हजार तुम्हाला दिले मग.
पंचवीस. नंबर द्या मला. पण पुन्हा बोलूया घरी बैलाला मारलं तर बैला वापस येतील. काही बैल बैला बैला वापस येईल.
हा हे पाच हजार लहान तुमच्या हाताने दिलं आणि जा तुमच्या घरी बैल.
तुमच्या घरी का बैल
बैल आवडलं ना मी सोडत नाही बा.
एक फुट काढून घ्या बैलाचा.
पाच हजार रुपये नंबर घ्या.
तुमच्या घरी द्या फक्त.
आम्ही पैसे
अरे तिरट लागलं.
नंबर घ्या फक्त. मी तर म्हणलं बा बैल आणलं गेलं या नाही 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 बैल घ्यायचं म्हणजे
बैला
घ्या पैसे काढून
बाबा कुठालचा आहे देव?
हो का
हा
निवडांगा
कुठालचा?
निवडांगा
दाताला कसा आहे देव?
दाताला का आता दात पाडली त्यानं कडी.
हा कडे दात पाडले.
हा आता पाडली कडी. सहा दात आहे कडी दात पडली आता.
हा हा काय किंमत सांगता त्याची?
पन्नास.
कामाला धरलेला आहे बाबा तो?
हो बंद कामाला चालू मोर्या लगे गाडी बैलाला याला.
पुरा कामाला चालू आहे. एकटाच आहे बाबा?
हो
जोडी नव्हताच का मग?
हाय जोडी त्याला दोन्ही एकाचा.
हेच कोणी कसा बाबा एकच जादा भारी झाला.
यो यो भारी जास्त झाला ना, यादा भारी.
लय तयार केला ना बाबा तुम्ही त्याला.
राम राम. तयार काय झाला बंबरी आता लोटलं तर पलीकडे पडन.
किती तयार झाला ना बाबा त्यो.
हम्म त्याला खराब करायला जातो तर खराबच होत नाही. आला नाही टाकून बाहेर आणि ते.
तुम्ही हा बैल बघू शकता मित्रांनो, साधा ते बैल आहे. अं, पन्नास हजार रुपये किंमत सांगितलेली मित्रांनो.